प्रभू श्रीरामचंद्राची मूर्ती सुद्धा, हनुमानजीची मूर्ती सुद्धा त्यांना द्यावी. जय श्रीराम. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारत माता की. फिर से एक बार, फिर से एक बार, अब की बार, अब की बार. मी नवनीतजी राणा यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
आमचे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी, आमचे देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, प्रदेशाचे अध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब, आमचे राज्यसभा मेंबर बोंडे साहेब, रवीजी पोटेदादा आणि तडस दादा, आमचे सुनील भाऊ खासदार कुलकर्णी दादा, कोठेकर दादा, दिनेश भाऊ आणि राजेश भाऊ, सगळ्यांचे मनापासून मी खूप खूप आभारी आणि धन्यवाद आहे. आणि मी खूपदा हेच म्हटलं आहे की गेल्या 5 वर्षापासून काम करत असताना ज्या इंडिया घटक म्हणून मी गेल्या 5 वर्ष त्या केंद्रामध्ये रिप्रेझेंट करत असताना मोदीजींच्या विचारावर देशाला पुढे आपण कसे आणलं पाहिजे, ज्या पद्धतीने आमचे आदरणीय प्राईम मिनिस्टर काम करत आहे आणि गृहमंत्रीजी जे काम करत होते त्याच विचाराने मी गेल्या 5 वर्षापासून काम करत होती एनडीएचे घटक म्हणून. काही लोकांनी विचारलं की आता आपण एक इंडिपेंडंटपासून एक पक्षामध्ये आले तर कसं? माझी विचारधारा कधीही वेगळी नव्हती. आम्ही घटक म्हणून काम केलं, पण तोच विचारधारांनी 5 वर्ष पूर्ण केले. आणि बावनकुळे साहेबांच्या नेहमी आणि आमचे देवेंद्र दादाचं नेहमी आमच्यासोबत पाठिंबा राहिलेलाच आहे, ते आमचे पाठीशी होतेच. 2014 पासनं रवीजी एक विधानसभा सदस्य म्हणून, एक आमदार म्हणून त्यांच्या पाठीशी होते. ऑपोजिशनमध्ये बसलो तरी आम्ही त्यांच्या सोबतच होतो. ऑपोजिशनमध्ये राहून पूर्ण वेळ ते 33 महिना आम्ही पूर्ण लढा दिला. मोदीजींच्या विचाराला महाराष्ट्रामध्ये कुठेही दबू दिलं नाही आणि ते नेहमी आवाज उचलत गेलो. ऑपोजिशनमध्ये असतानाही सुद्धा सोबत होतो आणि जेव्हा सरकार आली तेव्हाही आम्ही सोबत आहे, कारण विचारधारा एक असल्याने आम्ही वेगळं होऊ शकत नाही. आणि आज बावनकुळे साहेबांच्या हातून आज भाजप पक्षामध्ये आज माझा प्रवेश झाला, त्याच्यासाठी दादा आपला मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आमचे एक साधी कार्यकर्ता म्हणून, कारण स्वाभिमानमध्ये काम करत असताना गेल्या 12-13 वर्ष काम केलं, एक छोटे संघटनांनी एवढं मोठं एक आमदार घडवलं आणि एक खासदार घडवलं आणि त्याच्यानंतर एक मोठी पक्ष जेव्हा भाजपसारखं नॅशनल पार्टी आपल्याला जेव्हा साथ देते, तर मला वाटते की आपली मेहनत, आपलं डेडिकेशन, ग्रासवर काम करणारे लोकांना मोदीजी आणि भाजप आणि आमचे सगळे पदाधिकारी, आमचे बावनकुळे साहेब, देवेंद्रजी नेहमी त्यांच्या पाठीशी राहतात. हे त्यांनी मला आज उमेदवारी घोषणा करून हे दाखवून दिलं की हार्डवर्क ऑलवेज पेज. दादा, त्याच्यासाठी आपलं आणि मी एक साधी कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या आणि मोदीजींचं जे टार्गेट आहे अबकी बार 400 पार, ते एक 400 मध्ये अमरावती राहीन एवढा निश्चित मी आपल्याला सांगू शकते. आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे एक कार्यकर्ता म्हणून मला जिथे जिथे आदेश देण्यात येईल तिथे तिथे जाऊन मी नक्की माझे पार्टीसाठी, भाजप पार्टीसाठी आणि माझे नेत्यांसाठी जेवढी मेहनत आणि डेडिकेशन करावी लागली तेवढी मी नक्की करेन. आणि आज भाजपमध्ये प्रवेश घेऊन भाजपाची एक कार्यकर्ता आणि डेडिकेटेड कार्यकर्ता म्हणून आजच्या पुढे जेही कर्तव्य मी करेन ते एक कार्यकर्ता म्हणून या पार्टीची डेडिकेटेड म्हणून आणि सगळे माझे जेवढेही सिनियर पार्टीचे कार्यकर्ता, आमदार आणि सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद करते की आपलं प्रेम आणि आशीर्वाद आणि आपण सगळ्यांनी मिळून मोदीजींच्या 400 पार हा स्वप्नाला साकार करण्यासाठी आपण सगळे माझे पाठीशी राहील एवढीच विनंती आपल्याला करते. आणि देवेंद्रजींचा स्पेशली मी खूप मनापासून दादांचं धन्यवाद करन, कारण 19 मध्ये आमचे पाठीशी होते, कसे पाठीशी होते आणि काय होते सगळ्यांना तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही. आणि आजही सुद्धा गेल्या 5 वर्षापासून विकासासाठी ते आमचे पाठीशी राहिले. धन्यवाद. आपकी बार आपकी बार अमरावती करे बाबा, थोडा आवाज तर दिसला पाहिजे. दादा.
आज नवनीत राणाजी यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडेजी, शहराध्यक्ष माननीय पोटेजी, अमरावतीमधले आपले सर्व पदाधिकारी आणि अनेक नवनीत राणाजी सोबत अनेक हजारो कार्यकर्ते काम करतात, त्यांनीही आज माननीय मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पनेला, विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता मोदीजींच्या गॅरंटीवर विकासाच्या योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता मोदीजींनी जो विकसित भारताचा संकल्प केला, त्या संकल्पाला एक खासदार म्हणून साथ देण्याकरता आज माननीय खासदार नवनीत राणाजी पक्षप्रवेश केला आहे. मी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीतर्फे माननीय खासदार नवनीत राणाजी यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांचा पक्षप्रवेश हा भारतीय जनता पार्टीच्या संघटनेला मजबूती देणारा असेल. भाजपाची संघटना उत्तरोत्तर अधिक अमरावतीमध्ये, लोकसभेमध्ये, विदर्भामध्ये मजबूत करण्याकरता नवनीत राणाजी आपला पूर्ण वेळ देतील अशी अपेक्षा पक्षाकडनं आहे. अमरावती पुरत्याच त्या आमच्या नेत्या नाही राहणार, तर विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांचं नेतृत्व हे पक्षाला लाभदायी राहणार आहे. शेवटी प्रत्येकाच्या गुणाचा आपण पक्षाकरता याचा उपयोग घेतला पाहिजे. नवनीत राणाजी यांच्यामध्ये वक्तृत्व आहे, कर्तव्य आहे, कर्तृत्व आहे आणि त्यामुळं निश्चितपणे आज पक्षाला चांगली उभारी मिळालेली आहे. आणि पक्षप्रवेश करताना त्यांनी आधीच सांगितलं, माननीय मोदीजींना जो विकसित भारत करायचा आहे, 24 ते 29 या काळामध्ये जगातली तिसरी आर्थिक महासत्ता भारत होईल, जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याकरता मोदीजींनी जो विकासाचा रथ हाती घेतला आहे, या विकासाच्या रथावर, या रथाला साथ देण्याचं काम नवनीतजी करणार आहे. तसंही मागचे 5 वर्ष जे जे सरकारने सभागृहामध्ये कायदे आणले त्या संपूर्ण कायद्याला नवनीतजींनी सहकार्य केलं. अपक्ष जरी असल्या तरी NDAचा घटक पक्ष म्हणून त्यांनी जे जे जनतेच्या हिताचं, देशाच्या हिताचं जे जे निर्णय देशामध्ये झाले, प्रत्येक बिलाला त्यांनी मतदान केलं आहे. देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता ज्या ज्या बाबी संसदेमध्ये आल्या त्या त्या बाबींना त्यांनी सपोर्ट केला आहे. महाराष्ट्रात तुम्ही बघितलं असाल, त्या अशा फायर ब्रँड नेते आहेत. जेव्हा उद्धव ठाकरे सरकार होतं, उद्धव ठाकरे सरकारमध्ये त्यांनी हनुमान चालीसा वाचण्याकरता भूमिका घेतली, पण त्या उद्धव ठाकरेच्या महाविकास आघाडीच्या सरकारने हनुमान चालीसा सुद्धा वाचू देण्याचं परवानगी नाकारली आणि कितीतरी दिवस, मला वाटतं 11 दिवस, 14 दिवस उद्धव ठाकरेंनी 14 दिवस नवनीत राणाजींना जेलमध्ये ठेवलं. काय दोष होता? फक्त हनुमान चालीसा वाचायचा. हनुमान चालीसा वाचू द्यायचा नाही, इतका मोगलशाही सरकार उद्धव ठाकरेचं होतं. त्या काळात त्यांनी 14 दिवस जेलमध्ये राहिले, पण हनुमान चालिसाचं वाचन पठण पूर्ण राज्यभर, संपूर्ण अमरावतीभर त्यांनी केलं. घराघरात हनुमान चालिसा पाठवला. आणि मला आता परवा कोणीतरी सांगितलं की अमरावतीमध्ये 111 फूट उद्धव ठाकरेंनी त्यांना हनुमान चालिसा वाचू दिला नाही, पण अमरावतीमध्ये आता 111 फुटाचा हनुमानजीचा मोठा त्या ठिकाणी हनुमानगडीवर मोठा उंचीची मूर्ती, 111 फुटाची उंचीची मूर्ती अमरावतीमध्ये आता त्यांनी साकार करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचं काम सुरू झालं आहे. मी एवढंच सांगेल, आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे अमरावतीचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व नेते, या ठिकाणी बसलेले नेते, नवीन आणि जुने सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन, नवीन आणि जुने कार्यकर्ते, माननीय नवनीतजी सोबत आलेले नवीन कार्यकर्ते आणि आमचे सर्व जुने कार्यकर्ते देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व लोक महाराष्ट्रामध्ये एकत्रित ही पुढची लढाई लढू. शेवटी जेव्हा पक्षप्रवेश होतो तर नवीन लोक येतात, त्यावेळी नवीन आणि जुने लोक एकत्र येऊन काम करावं लागतं. आणि देशामध्ये मोदीच्या नेतृत्वामध्ये नवनीतजी काम करतील. मी दाव्याने सांगतो, अमरावतीची लोकसभा भारतीय जनता पार्टी आणि महायुती 51% वर मतं घेऊन जिंकल्याशिवाय राहणार नाही. हा काळ्या दगडावरची रेघ, काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. 51% मतं घेऊन आम्ही अमरावती जिंकू. आणि हा जो विजयाचा एक घोडदौड सुरू झाली आहे, त्या घोडदौड अनेक वर्षापर्यंत अमरावतीमध्ये सुरू राहील. खरं तर महायुतीमध्ये आम्ही सर्वच सोबत आहोत, आम्ही सर्वांना समर्थन मागणार आहोत महायुतीमध्ये, आणि त्यामुळे सर्वांना समर्थन मागू. आणि मला विश्वास आहे की आमचे सर्व 11-13 पक्ष घटक दल जे आहेत ते सर्व माननीय नवनीत राणा यांच्या उमेदवारीला समर्थन करतील. माननीय नवनीत राणाजी यांचा भारतीय जनता पक्षाने त्यांना तिकीट दिलं आहे. मी आणि देवेंद्रजी 4 तारखेला 10:30 वाजता अमरावतीमध्ये माननीय नवनीत राणाजी यांचा नामांकन दाखल करण्याकरता आम्ही अमरावतीमध्ये जाणार आहोत. अमरावतीमध्ये 10:30 वाजता 4 तारखेला नामांकन दाखल करण्याची आम्ही प्रक्रिया करू. आणि 4 तारखेला जो जल्लोष होणार आहे अमरावतीमध्ये, तो जल्लोष असा असणार आहे, त्या जल्लोषामध्ये एक खासदार, 400 पारचा खासदार, एक खासदार अमरावतीचा. आणि मला विश्वास आहे की माननीय नितीनजी गडकरींच्या नंतर सर्वात जास्त मतं हे navneet rana यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही, हाही विश्वास मला आहे. मी पुन्हा एकदा नवनीत राणाजी आपले मनापासून स्वागत करतो. आमचे केंद्रीय नेतृत्व माननीय मोदीजी, अमितभाई नड्डाजी, माननीय देवेंद्रजी या सर्वांनी मला फोन करून सांगितलं की आपल्याला शुभेच्छा द्या. आपला पक्षप्रवेश हा पक्षाकरता अधिक काळ अनेक वर्षापर्यंत ऊर्जा देणारा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
पूर्व ही बीजेपी के अमरावती के लोगों ने ही विरोध किया था आपका, तो अभी किस तरीके का समीकरण देख रही हैं आप?
किसने विरोध किया था?
बीजेपी के एक स्थानीय लोगों ने।
मुझे लगता है प्रदेश अध्यक्ष जी यहाँ बैठे हैं और मुझे बहुत ज़्यादा अभी तक मैंने जो पार्टी में काम किया है उसके अध्यक्ष रवि जी हैं और एक महिला कार्याध्यक्ष करके मैंने उस पक्ष में काम किया है।
छोटे संगठना से एक पक्ष निर्माण हुआ, उसमें मैंने कार्यरत थी. अभी ये नेशनल पार्टी है, बहुत सारी चीज़ें समझने के लिए थोड़ा समय लगेगा, पर मैं कोशिश करूंगी कि सबको मेरा परिवार बनाकर इस पक्ष में काम करूं.
नवनीत जी, कुछ लोग मंच पर ही है जो कल उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी से और प्रदेश अध्यक्ष
वो मेरे अमरावतीकर हैं और पक्ष के सीनियर सभी पदाधिकारी हैं. और जहां पर मोदी जी की बात आती है, पहली बार अमरावती में कमल ये सिंबल हमारे बैलेट पेपर पे आएगा, मशीन में आएगा, तो हमारे अमरावतीकर एक एक व्यक्ति वो कमल सिंबल को जाकर मतदान करेगा. फिर वो पार्टी का सीनियर पदाधिकारी है, कार्यकर्ता है, विधायक है, वो सब एकजुट होकर जब तक टिकट नहीं घोषणा हुई तब तक के वो विषय थे, जैसे टिकट घोषणा होती है वो सब एक परिवार होके हम एकजुट काम करेंगे.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर घटक पक्ष महायुतीतील जे घटक पक्ष आहे, बच्चू कडूंनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे तुमच्या विरोधामध्ये, विरोधात
महायुतीमध्ये
मी दादा, मी खूप नवीन आहे आणि मी जशी तिकीट घोषणा झाली मी सगळ्यांना हात जोडून विनंती केली की अमरावतीच्या विकासासाठी सगळे घटक पक्ष, सगळे सिनियर, कारण मी सगळ्यात ज्युनियर आहे त्या क्षेत्रामध्ये काम करणारे, आणि सगळ्यांना मी नम्रपणाने विनंती केली की अमरावतीच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी, मोदीजींना मजबूती देण्यासाठी सगळे घटक पक्षांनी एक विचाराने एक मंचावर येऊन या मैदानात उतरून 400 पारचा नारा आणि स्वप्न या देशाचा आणि मोदीजींचा आपण सगळे मिळून आपण सहकार सगळ्यांनी सोबत राहून कंप्लीट केलं पाहिजे.
उमेदवार.
मी स्वतः विनंती केली.
काही जण जे नाराज होते
अमरावतीमध्ये
भाजपमध्ये पण ravi rana कधी प्रवेश करणार काय माहिती आहे?
नवनीतजी,
दादा, त्यांचा स्वतःचा पक्ष आहे, ते उत्तर तेच देतील, कारण मी आजपासून आत्तापासनं भाजपची कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे, तर ते उत्तर ते रवीजी देतील आपल्याला.
अमरावतीमध्ये स्थानिक भाजपा पदाधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ
नवनीतजी, काही जण नाराज जे आहेत त्यांना त्यांच्याशी संवाद साधणार का? अडसूळ आता शिंदेकडे पोहोचलेले आहेत आणि बच्चू कडू पण नाराज होते बरेच.
मला वाटते की ज्या NDA मध्ये घटक पक्ष आहे ते NDAचे ते मोठे लीडर ते निर्णय घेतील. दादा, या उत्तरासाठी मी खूप लहान आहे अजून.
नवनीत राणांना उमेदवारी मिळाल्यास बच्चू कडू म्हणाले की मी मोठा बंड करणार, यावर काय सांगाल?
मी विनंती करू शकते की मोदीजींसाठी सगळ्यांनी एकत्रित येऊ. 400 पार जे आमचं स्वप्न आहे मोदीजींचं, ते आपण सगळ्यांनी सहकार केलं पाहिजे.
रात्रीच अमरावतीमधील भाजपाचे शिष्टमंडळ बावनकुळे साहेबांना, फडणवीस साहेबांना भेटले, त्यांनी नाराजी व्यक्त केली आपल्या उमेदवारीबद्दल.
ते कालपर्यंत होता, आज सिच्युएशन चेंज झाली दादा, आणि हा पूर्ण कुटुंब या पक्षाचं आणि सगळे नेतेगण बसले आणि त्याच्यामध्ये माझा प्रवेश झाला आहे.
प्रचाराबद्दल
तर कालची गोष्ट, कालची बातमी डिफरंट होती, पण आज जी बातमी आहे ते तुम्ही सगळे पाहू शकता, सगळे एका मंचावरच बसले आहे.
ते नाराज पदाधिकारी प्रचार करतील navneet rana प्रचार करतील नाराज पदाधिकारी सगळे.
ते बावनकुळे साहेब उत्तर देतील आणि मी विनंती करणार आहे त्यांना, सगळ्यांना विनंती आहे माझी, कारण माझ्यासाठी नाही मोदीजींसाठी करा लागते.
नवनीतजी, प्रवास थोडा उलटा नाही झाला? सर्वात आधी तिकीट जाहीर झाली, मग तुम्ही राजीनामा दिला आणि आता paksh pravesh होते, पूर्ण रिव्हर्स
मला वाटते तुम्हाला खुशी झाली पाहिजे की असंही कधी होते म्हणून.
उलट झाला की नाही? मान्य करता, सगळं उलट झालं.
सगळं सरळ होते, जेही होते, जे देव ठरवते ते सगळं सरळ होते, त्याला उलटा मी कधीच मानत नाही. जेही झालं ते खूप सरळ पद्धतीने झालं आणि अमरावतीचा विकास आणि माझे विदर्भाचा विकास या केंद्राचे माध्यम होईल, तेवढंच माझं सरळ मला प्रश्नाचं उत्तर माहित आहे.
बरं नवनीतजी, आता एका कुटुंबातल्या तुम्ही सगळेजण म्हणतात, तुम्ही एका कुटुंबातल्या, तुमचे शेजारी सहकारी पण असतात सगळे, तर शेजाऱ्यांना समजवता किंवा संवाद साधण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का? कारण की खूप अंतर्गत कलह वारंवार अमरावतीतून समोर येतात आहे.
भाई, नवनीत जी ने बार बार कहा है कि कल तक की बात और थी, आज वो हमारे परिवार में शामिल हो गई है। हमारी भी जवाबदारी है, जब परिवार में कोई नया आता है तो उसको संभालने की। और उन्होंने भी कहा है बार बार, इसके बाद भारतीय जनता पार्टी के परिवार की वो एक सदस्य है, तो उसके सदस्य जो परिवार की हो जाती है तो परिवार को संभालना जवाबदारी बन जाती है। तो निश्चित रूप से मुझे विश्वास है, जिस प्रकार से नवनीत जी का स्वभाव है, कुछ ही दिनों में हमारे भारतीय जनता पार्टी के पुराने कोई भी कार्यकर्ता को ऐसा नहीं लगेगा कि नवनीत जी नहीं है, वो सारे परिवार को एडजस्ट कर लेंगे।
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.